नमस्कार काका, काय सांगितलं हिचे?
नमस्कार. पारटी.
पार्टी आहे का? सांगायला काय?
सांगायला तीस हजार रुपये, द्यायला एकवीस हजारात देऊ.
आणि द्यायला? द्यायला एकवीस हजार. हो, पाहू शकता मित्रांनो, एकवीस हजार रुपये बोलते.
ऑफर आहे, ऑफर फक्त.
ऑफर.
बारा गाय एकूण शेवट गाय राहील, शेवटची गाय.
शेवटची गाई आहे का ते? दूध किती आहे खाली?
तू दहा लिटर पिळून घ्यायचं, दहा लिटर.
दहा लिटर पिलू पिळून घ्यायचं पक्क दहा लिटर आहे मित्रांनो. वीस वीस हजार रुपये बोलते ते, एकवीस हजार.
सहा दहा ते सहा दहा.
सहा दाते मित्रांनो, ऑफरमध्ये एकदम. पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ चौऱ्याहत्तर छप्पन्न.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ चौऱ्याहत्तर छप्पन्न. तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे, वीस हजार रुपये बोलताय मित्रांनो. चालेल.
एकदम गरीब आहे.
नमस्कार भैया, काय सांगितले? पार्टी आहे का? सांगायला काय?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. कमी जास्त होईल का? तर किती होईल बरं?
अठ्ठावीस
अठ्ठावीसला फायनल होईल. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
सत्याहत्तर अठ्ठावन्न
सत्याहत्तर अठ्ठावन्न डबल झिरो झिरो आठ ब्याण्णव.
झिरो आठ ब्याण्णव.
तर दूध किती आहे खाली?
दूध दहा लिटर दूध येतं.
दहा लिटर दूध आहे का? पाहू शकता मित्रांनो, दहा लिटर दूध आहे. सांगायला किती आहे बोलले?
पस्तीस अठ्ठावीस.
अठ्ठावीसला देऊन टाकशाल. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. तर जे कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चालेल.
तीन साडेतीन महिन्याची.
तीन साडेतीन महिन्याची आहे का? काय सांगितले हिचे?
तिचे सांगायला पंचावन्न हजार आहे.
सांगायला पंचावन्न आहे का?
सहा दात आहे.
कमी जास्त होईल का?
होईल ना व्यवहारात.
एक फायनल आकडा सांगा ना आम्हाला.
फायनल पस्तीस हजारला देऊन टाकू.
पस्तीस हजारला फायनल का? दूध किती आहे खाली?
चार लिटर दूध आहे, सहा दात आहे.
सहा दहा आहे का? चार लिटर दूध आहे. अं, किती वेंदा आहे? म्हणजे किती वेंदा आहे आता?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? अं, किती महिने बाकी आहे?
ते तीन महिने बाकी आहे.
तीन महिने, पाच महिन्याची आहे का?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची मित्रांनो, साधारण चार लिटर दूध बोलते ते. पस्तीस हजार रुपयाला फायनल. मोबाईल नंबर सांगा आपला.
बहात्तर एकोणपन्नास अडतीस पंधरा अडतीस.
बहात्तर एकोणपन्नास अडतीस पंधरा अडतीस. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर या बायाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितले?
सांगायला पस्तीस हजार.
सांगायला पस्तीस आहे का? आणि द्यायला
कमी जास्त होईल ना.
एक आपल्या फायनल आकडा फायनल आकडा सांगा ना. तीस हजार का? किती दिवस झालेले आहे जणून? दोन एक महिने आलेले. दूध किती आहे खाली? बारा लिटर का? बांधून आहे का दुधाला? दुधाला बांधून आहे. कुठले आपण? कुठले आपण? कोपरगावचे आहे का? तरी किती वेळा जाणलेली आहे आता ही? तिसऱ्यांदा जाणलेली आहे का? मोबाईल नंबर सांगा आपला. त्र्याण्णव त्र्याहत्तर अकरा एकोणतीस पंधरा. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो. तर एकदम मापात आहे मित्रांनो, तीस हजार रुपयेपर्यंत होऊन जाईल.
नमस्कार भैया, का काय सांगितले यांचे?
आपल्याकडे दोन भाकड आहे, दोन तपासून.
दोन भाकड आणि दोन तपासून आहे का? या भाकडचे काय सांगितले?
पन्नास
पन्नासचा भाव आणि अं, तपासून पासष्टचा भाव का? किती वेंदा आहे बरं आता या? दुसऱ्यांदा गाभण आहे. आणि त्या पलीकडच्या भाकड तिसऱ्यांदा भरवायची आहे का? तरी एक फायनल आपल्याला आकडा सांगा ना. यांचा पंचावन्नचा भाव आणि त्यांचा पंचेचाळीसचा. मोबाईल नंबर सांगा ना. एकोणनव्वद नव्याण्णव पंच्याऐंशी चौसष्ट पस्तीस. तर अ, खाली दूध किती आहे बरं यांना? ज्या तपासून आहे त्यांना आठ आठ लिटर आहे मित्रांनो, आणि ज्या खाली आहे त्यांना दहा दहा लिटर आहे. दुधाला बांधून आहे का? थोडंफार कमी होतं, पण म्हणजे रेंजमध्ये तेवढे सात आठ दहापर्यंत असं. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कोणते कोणते बाजार करता आपण? आळे फाटा, लोणी, कोपरगाव, घोडेगाव. घोडेगाव नाही करत का? आधीमध्ये फोन केला तर तुमच्याकडे भेटेल का? चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले यांचे?
हिचे हिचे सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार का? काय खाली झालेली आहे का?
नाही, दूध आहे, गाभण आहे, तीन महिन्याची गाभण आहे.
तीन महिन्याची गाभण आहे का?
तेरा चौदा लिटर दूध आहे.
तेरा चौदा लिटर दूध आहे. दुधाला बांधून आहे का?
बोलीत राहू शंभर टक्के.
बोलीमध्ये. तरी फायनल आकडे सांगा ना आपल्याला.
आता त्याच्यात काय हजार दोन हजार इकडे तिकडे होते ना जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त हजार दोन हजार इकडे तिकडे. किती वेंदा आहे बरं आता ही?
आता ही तिसऱ्यांदा आहे, पोटात गाभण.
दा पोटात गाभण आहे का तिसऱ्यांदा? आणि दात किती केलेले?
कडदात करू राहिली.
कडदाताला आहे. अं, पाहू शकता मित्रांनो, एकदम प- मोठ्या मापाची मोठ्या मापाची मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगते इथे.
अजून या दोनचं घ्या.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे.
लावूया पण हे दोन वर्ष.
अं, या दुधावरची आहे का? यांचे काय सांगितले?
हिचे पन्नास हजार रुपये.
आणि पलीकडचे जे?
हिचे बावन्न हजार रुपये.
बावन्न हजार, पन्नास हजार. कमी जास्त होईल ना?
दहा दहा लिटर दूध आहे.
कमी जास्त होईल ना?
होते ना, होते ना, थोडेफार होते सर.
थोडे फार होतील. अं, मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट तेरा ब्याण्णव चौतीस.
सत्त्याण्णव सहासष्ट तेरा ब्याण्णव चौतीस. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना?
तुला बारे शंभर टक्के भेटून आमच्या वाटेवरती माल वा- आ- राहतो.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना? अवेलेबल असतो यांच्याकडे. चालेल मित्रांनो. नमस्कार काका, काय सांगितलं यांचे?
ही गाभण आहे शेठ, तीन साडेतीन महिने.
तीन साडेतीन महिन्याची गाभण आहे. दाताला सहा.
दुधावर हिला बारा लिटर दूध आहे आता आणि ह्या दोन पण गाभण आहे.
हा. गाभण आहे का? काय सांगितलं यांचे?
हिचे आपण पंचावन्न हजार सांगतोय.
आणि द्यायला द्यायला
पन्नास हजार रुपये देऊन टाकू शेतकरी मित्रांनो.
पंचेचाळीसला नाही होणार का?
पन्नासच्या आसपास देऊन टाकू आपण.
पन्नासच्या आसपास.
हा, ही दुधावर हिला बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे. किती वेंदा आहे ती?
ही आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? किती होईल बरं त्याची?
ही दाताला चार दाती, ऑफर आहे पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार. आणि द्यायला?
द्यायला पंचेचाळीसला फायनल देऊन टाकू.
द्यायला पंचेचाळीसला फायनल. आणि पलीकडचीचे?
ते दोन गाभण आहेत.
दोन गाभण आहे का? त्यांचे काय सांगितले?
चार चार महिन्याचे, आठ आठ लिटर दूध आहे त्यांना.
आठ आठ लिटर दूध आहे, चार चार महिन्याच्या गाभण आहे. त्यांचे काय सांगितले?
त्यांचे दोघीचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार का? आणि फायनल?
एक दहाला देऊन टाकू शेतकरी मित्रांसाठी आपण एकदम व्यवस्थित.
एक दहाला फायनल. आणि दुधाला बांधून राहशाल का?
आठ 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 आठच्या बोलीत तुम्हाला.
आठ आठच्या बोलीत. आणि ह्या खालीचे?
अं, हिचे सांगितलं पन्नास हजार.
नाही नाही, दुधाला दहा लिटरच्या बोलीमध्ये.
दहा लिटरच्या बोलीत.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर बत्तीस सत्तेचाळीस छप्पन.
त्र्याण्णव सत्तर बत्तीस सत्तेचाळीस छप्पन. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल या बायाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. लोणी, घोडेगाव, कोपरगावच्या बाजारमध्ये यांची दावण असते मित्रांनो. घरी पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर गोट्यावर पण यांच्या शिल्लक असते. चालेल. काय काका, काय सांगितलं हिचे?
ती काय सांगायला पस्तीस हजार.
सांगायला पस्तीस आहे का? गाभण आहे का?
नाही, बारा.
पाराठी आहे. दूध किती आहे खाली?
आहे नऊ दहा पाच.
नऊ दहा लिटर दूध आहे का? फायनल किती होईल बरं?
फायनल करू आ- दोन तीन हजार इकडे तिकडे करू.
दोन तीन इकडे होतील, इकडे तिकडे होतील. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
मोबाईल नंबर घे, त्र्याण्णव बावीस
त्र्याण्णव बावीस डबल झिरो सोळा शहाण्णव. तर अं, दुधाला बांधून राहशाल का?
दुधाला कोण बांधून राहते इथं वड.
दुधाला नाही मित्रांनो बांधून, पण पस्तीस हजार रुपये बोलते ते, कमी जास्त होईल. दहा बारा लिटर बोलते मित्रांनो. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितले हिचे?
सांगायला तीस हजार आहे.
सांगायला तीस हजार आहे का? फा फायनल फायनल किती होईल?
करू कमी आता बसल्यावर.
कमी जादा होईल. तरी एक आकडा सांगा ना आपल्याला.
अठ्ठावीसला देऊन टाकू.
अठ्ठावीसला होईल का? तर किती आहे आता?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? अं, मोबाईल नंबर सांगा आपला. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस बहात्तर अठ्ठेचाळीस सत्तर.
बहात्तर अठ्ठेचाळीस सत्तर.
तर मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.